हल्ली जग खूप गोंगाटाचे झाले. बाहेर धावपळ, स्ट्रेस आणि न संपणारी स्पर्धा या सगळ्यांनी ना आपलं मन साफ कोमेजून जातं. पण जेव्हा मी या चार भिंतीच्या आत, म्हणजेच माझ्या हक्काच्या किचनमध्ये येते, तेव्हा सगळं जग माझं शांत होतं. माझ्यासाठी स्वयंपाक करणे म्हणजे केवळ पोट भरण्याची सोय नाही, तर एक आनंद मिळवण्याचा रस्ता आहे. हरिओम. माझे नाव sangita vartak आहे. मी कुकिंग लवर आहे. माझे स्वयंपाकावर आणि स्वयंपाकघरावरच प्रचंड प्रेम आहे. काहींसाठी पेंटिंग ही कला असते, काहींसाठी गाण्याची कला असते, तर काहींसाठी अजून काही असेल. माझ्यासाठी मसाल्यांचा डबा हे रंगाचे पॅलेट आहे, कढई हा माझा कॅनव्हास आहे आणि लाटणे हा माझा ब्रश आहे असं समजा. म्हणजेच मला स्वयंपाकाची आवड आहे, मला पाककलेची आवड आहे. ही एक कलाच आहे. मी काही प्रोफेशनल शेफ नाही, मी हॉटेल मॅनेजमेंटही केले नाही आहे, पण अन्नावर आणि स्वयंपाकावर माझे मनापासून प्रेम आहे. स्वयंपाक म्हणजे नुसतं स्वयंपाक शिजवणे नाही, तर त्याच्याबरोबर मला बाजारात जाऊन टवटवीत चांगल्या ताज्या ताज्या भाज्या घेऊन येणं, नंतर त्या भाज्या चिरणं, अशी सगळीच कामं स्वयंपाकघरातली खूप आवडतात. जेव्हा घरी कोणीतरी नातेवाईक येणार असतील किंवा मित्रपरिवारातलं कोणी येणार असेल, तर त्यांना छानपैकी पदार्थ बनवून वाढण्यात मला खूप आनंद असतो. असाच कधी पदार्थ केले आहेत, कोणी आले आहे आणि आपण त्यांना खूप प्रेमाने वाढलं आणि त्यांनी तो पहिला घास घेतानाच जी चव बघून एक डोळ्यानेच फक्त असं मस्त झाले अशी खूण केली, त्यांचा एक तृप्तीचा हास्यसुद्धा माझ्या मनाला खूप मोठी उभारी देऊन जाते. कधी कोणाला कुठल्या गोष्टीसाठी सॉरी म्हणायचं असेल किंवा कोणाला कशा बाबतीत तरी ॲप्रिशिएट करायचं असेल, तेव्हा काहीतरी दुसरं असं वर्ड म्हणण्यापेक्षा त्यांना घरी बोलवावं, काहीतरी खास बनवून घालावं, हे मला फार आवडतं. जेव्हा आपण कोणाला स्वतःच्या हाताने बनवलेलं काही खाऊ घालतो ना, तेव्हा फक्त अन्न देत नसतो, तर त्याच्याबरोबर आपला वेळ आणि त्याच्यात ओतलेला जीव म्हणजेच भावना आपल्या त्याही मिळतात आणि कोणाच्या भुकेला पोटाला तर कोणाच्या जिभेला तृप्ती मिळते. मी या किचनमध्येच जास्त रमते.
भाजी चिरताना ते एकसारखे तालबद्ध आवाज मला शांत करतात. पोळी फुगताना पाहिलं की वाटतं छोट्या छोट्या गोष्टीत किती आनंद दडला आहे. मी इथे अनेकदा चुकले. हात भाजले, भाजी करपली, भात तिखट झालं, असं पदार्थाने मला काहीतरी शिकवत गेलं. आणि प्रत्येक वेळेला मी हेच म्हणायचे, काही हरकत नाही, पुन्हा नव्याने आपण सुरुवात करू, पुढच्या वेळेला खूप छान बनवूया. आजही मला आईची बोल आठवतात, बाळा, स्वयंपाक घाईने नाही तर संयमाने करायचा असतो. आणि तिच्या हाताला, तिच्या आणि आजीच्या हाताला जी चव होती ती चव मसाल्याची तर नव्हती, तर तिच्या हाताच्या मायेची होती. जेव्हा आपण एखादा पदार्थ करताना त्याच्यात जीव ओततो, म्हणजेच ते प्रेमाने करतो, तेव्हा त्याची चव खूपच अफलातून येते. मला फक्त ती जादू अनुभवायची आहे. कुठली जादू? जी साध्या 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 पिठाचे रूपांतर मऊ मऊ लुसलुशीत पोळीत करते, कच्च्या तांदळाचे रूपांतर पुलावमध्ये करते. ती ही जी कला आहे ती कला जोपासायची.